नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी करण निखाडे आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 13 October 2025, वार सोमवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लाईव्ह लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज सोमवार आहे. कालची सुट्टी असल्या कारणाने जवळपास आजचे पण ग्राउंडवरती 4 लाईनी आणि पहिल्या शेडमध्ये ट्रॅक्टर, दुसऱ्या शेडमध्ये पिकअप. मित्रांनो, काय बाजारभाव परिस्थिती जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळणार आहे. आज काय बाजारभाव परिस्थिती निघाली मित्रांनो, 100 किलोसाठीचा 1 क्विंटलसाठीचा बाजारभाव आहे, जाणून घेऊ. आवक मित्रांनो 500 ते 600 नागांमध्ये असेल. बघूया आजचे बाजारभाव. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, क्वालिटीचे सर्व बाजारभाव तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.
शनिवार दिनांक 18/10/2025 ते गुरुवार दिनांक 23/10/2025 पर्यंत कांदा लिलाव बंद राहील, याची सर्व मार्केट घटकांनी नोंद घ्यावी. तसेच शुक्रवार दिनांक 24/10/2025 पासून कांदा लिलाव परत चालू राहील आणि सगळ्यांनी लवकर यायचं मग.
मित्रांनो, पिकअप मधील कांदा लिलाव चालू झालाय. पहिलाच नग आहे, गोल्ट आहे, सुपर गोल्टी. काय गेली दादा गोल्टी?
930.
930 रुपये. कुठली दादा गोल्टी? दीक्षी. 930 रुपये कांदा आहे मित्रांनो. दुसरा नग आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 40 ते 45 पर्यंत साईज आहे कांदा, क्वालिटी बघू शकता. काय भाव गेले हो दादा? 913 रुपये. कुठला आहे कांदा? कुठला? बर माऊली, काय भाव गेले हो? 999 रुपये, 1000. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 999 रुपये. साईज 40-45 प्लस, कलर चांगला आहे. कुठले बाबा, तुमचा आहे का? कुठले कांदे? चितेगाव. काय गेले दादा कांदा? क्वालिटी मित्रांनो 50 प्लस साईज आहे कांद्याची, कलर चांगला आहे, डबल पत्तीमध्ये साईज क्वालिटी बघू शकता कांद्याची.
1055.
1055. कुठले आहे दादा कांदे? वडनेरचा कांदा आहे, 1055 रुपये. कलर क्वालिटी बघू शकता. किती गेले माऊली?
360.
360. चोपडा खा 360 रुपये. कुठले? आज 13 आहे ना. गेले हो काका? 855, 855 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, 855. कुठले दादा? बर, हा माळेगावचा कांदा आहे. हो, काय भाव गेले हो हे कांदे? किती गेले काका?
909.
909 रुपये. कुठला आहे कांदा?
खेडगाव.
खेडगावचे कांदे आहे, 909. कांदा शिल्लक आहे का संपले आता?
हा, आहे ना.
आहे अजून चांगले आहे का?
हा, चांगले असत माल.
बर ठीक आहे. पण बाजारभाव काय वाढा ना परिस्थिती
आय वाढा ना, काय आईला वाटोळं केलं.
काय भाव गेले हो दादा? किती गेल्या?
किती माल? 850 रुपये.
हा का, ठीक आहे, 850 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. काय गेले दादा? 900 हा 36. बरं, 936 रुपये. कुठला कांदा आहे?
काय गेले हो माऊली? 885 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. 885 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता कांद्याची. 885. काय गेला हो दादा? 10.5 रुपये. 1050. कुठला आहे कांदा? सुपर क्वालिटीमध्ये मित्रांनो, साईज कलर चांगली, क्वालिटी बघू शकता. साईज आहे 55 प्लस. किती गेला माऊल्या?
875.
875. कुठले कांदे? निगडोळ. 875 रुपये. कांदा क्वालिटी मित्रांनो मीडियम साईजमध्ये चोपडा. किती गेला?
1036.
1036. कुठले कांदे दादा?
जानोरी.
जानुरीचा कांदा आहे. 1036 रुपये. बियाणं कोणतं होतं याचं? घरगुती. घरगुती. कसं काय कांदा, कसं काय अजून चाळीत कसं काय कांदा आहे? चांगला आहे का? बरं. गेले काका? 1000. कुठला कांदा आहे? दिंडोरी तासचा कांदा आहे मित्रांनो. 1000 रुपये. Medium size average quality.
915.
915 रुपये. 915 रुपीज. कांदा क्वालिटी बघू शकता. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे. 915 रुपये. कुठले काका? किती गेले हो दादा? 970 रुपये. मीडियम साईज मध्ये मित्रांनो, गावठी माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठले?
कुंभारपाडा.
तालुका? दिंडोरी. बर, 970. काय बघेल हो काका हे?
925.
925 रुपये, 925. कांदा क्वालिटी बघू शकता. साईज आहे 40-45 प्लस मीडियम साईज मध्ये. कुठले कांदे काका?
पिंपरी.
सय्यद पिंपरी. बर. काय वगैरे दादा?
1051.
1051. कुठला कांदा आहे? मखमालाबाद. बियाणं कोणते आपले? प्रशांत. 960 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी 960 रुपये. कुठले कांदे? काय भाव गेले काका?
1034.
1034. कुठला कांदा आहे? करंजखेड जांग सौदान. किती कांदा शिल्लक आहे अजून तिकडे?
आहे 2-3 हजार.
ठीक आहे. सगळं असंच आहे का अजून खराब होऊ राहील? बरं बरं, ठीक आहे. ओके, धन्यवाद. हा किती गेला?
970.
970 रुपये. कुठला आहे आपला कांदा?
चांदोरी.
चांदोरी. बरं, 970. माऊली? 1100. कुठला आहे कांदा?
माड सांगवी.
माड सांगवीचा कांदा आहे मित्रांनो. एक साईज मध्ये 1100. पूर्ण झाला का राऊंड फिगर का कमी जास्त काय?
1000 रुपये.
1000 गेला. बरं आहे. 1000 रुपये. 992. ठीक आहे. कुठला कांदा आहे?
सटाणे.
तालुका?
सटाणा.
बर.
गेले 1005.
1005 रुपये. कुठला आहे कांदा? 1500. 1005 रुपये. साईज आहे 40-45 प्लस मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीच आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1005.
किती गेले?
1008.
1078, 10:45 रुपये. कुठला आहे दादा कांदा आपला? पचकेश्वरचा कांदा आहे. साईज कलर चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. साईज आहे सगळे 50-55 प्लस. राईचा कांदा आहे का? बरं ठीक आहे. किती टक्के राहिला शिल्लक अजून?
अजून आहे 3 गाड्या.
खराब किती टक्के हो राहिला आता सध्या? अजून एवढा नाही. बर.
हे गेलं 1000.
1025 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये 1025 रुपये. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
कांदे माळसा पण.
माळसाखर. गावठी माल आहे मित्रांनो हा. साईज कलर बघू शकता, गावठी मालाची साईज आहे 45-50 प्लस साईज येईल कांदा. एक साईज मध्ये कलर क्वालिटी बघू शकता. किती गेला?
1456.
1456, सुपर क्वालिटी, 1456 रुपये. कुठले दादा कांदे कुठले आपले? शिंदे दिगर. बियाणं कोणतं याचं?
स्वरा समजा.
स्वरा समृद्धी. बरं, 1456 रुपये, 1456. नांदुडीकर काय गेले?
983 गेले.
983.
मला तू काय करत सांगा.
अवघड परिस्थिती काय आता आपण काय करणार त्याच्या पुढे. 983 रुपये गेला हा कांदा, मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी. नांदुडी ना का? 931 रुपये. कुठला आहे आपला कांदा? ओझरचा कांदा आहे मित्रांनो, 931 रुपये. कांदा क्वालिटी मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, 931 रुपये.
990.
990 रुपये. कुठला आहे कांदा?
खडक माळेगाव.
खडक माळेगाव, 990 रुपये. बियाणं कोणतं काका आपलं? प्रसाद गुलाबीचं बियाणे. कसं काय कांदा, कसं काय अजून चालेल? अजून चांगले कांदे. बरं चालेल, ठीक. 1051. कुठला आहे कांदा? लालपाडीचा कांदा आहे मित्रांनो, 1051 रुपये. साईज आहे 45-50 प्लस, क्वालिटी बघू शकता कांद्याची, 1051. मित्रांनो सुपर क्वालिटीमध्ये एक साईज कांदा आहे, क्वालिटी कलर बघू शकता. मीडियम साईजमध्ये डबल पत्ते, कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता, 45-50 प्लस. कुठला आहे दादा कांदा? कसबे सुक्याने, 1352 रुपये. ठीक. याची साईज आहे मित्रांनो, साईज सगळी 50-55 प्लस साईज आहे कांद्याची, क्वालिटी बघू शकता. काय गेलो दादा? 1156. कुठला कांदा आहे? ओड्याचा कांदा आहे मित्रांनो, 1156 रुपये, गोळा साईजमध्ये 1156. हा पण गोळा माल आहे मित्रांनो, साईज मोठ्या साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे कांद्याला. किती गेला?
1241.
1241. कुठले दादा? नांदूर मधमेश्वर, 1241 रुपये. दुबई क्वालिटी का? बर. 892 रुपये चोपडामध्ये मित्रांनो, 892. कांदा क्वालिटी ॲव्हरेज. काय गेले खेरवाडीकर? 1053 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता मित्रांनो, 50 प्लस साईज येईल कांद्याची, 1053 खेरवाडी, 1053 चौधरी.
पण हमारे खेरवाडी.
हा बर ठीक.
1017 रुपये.
17. बर, 1017. कुठले दादा? नाही, तळेचा कांदा आहे मित्रांनो, 1017 रुपये. कांदा क्वालिटी बघू शकता, 1017.
हा पण मित्रांनो जवळपास चालू आहे. सुपर क्वालिटीमध्ये 45-50 प्लस साईज आहे. क्वालिटी चांगली आहे कांद्याची. काय गेला हो काका? 970. कुठला कांदा आहे? कांदळाचा कांदा आहे मित्रांनो, 970 रुपये. कांदा क्वालिटी चांगली. काय गेला हो दादा?
975.
975, 9.75 रुपये. कुठला कांदा?
नांदोडी.
नांदुर्डी. बर, किती गेला? 88, 988 रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी मित्रांनो, 988 रुपये. हजारला 12 रुपये कमी. कलर चांगला आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले? तारुक खेडले. काय गेले काका? 1014. कुठला कांदा आहे? साकोरे मीठ. 1014 रुपये. ठीक, धन्यवाद. काय भाव गेले हो दादा? 900. 900 रुपये पूर्ण. बरं, 900 रुपये पूर्ण झाला. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, 900. कुठले कांदे? तर मित्रांनो, अशा प्रकारचे आज आपल्याला सरासरी कांदा बाजारभाव बघायला मिळाले. 900, 1000, 1100 रुपयेपर्यंत कांदा बाजारभाव आपल्याला सरासरी बघायला मिळाले. आणि टॉप क्वालिटी मित्रांनो 1400, 1450 रुपयेपर्यंत बघायला मिळाले. टोमॅटो कांदा बाजारभाव आवक स्थिर आहे मित्रांनो. बाजारभावात थोडाफार काही बदल आपल्याला नाही, 10-20-30 रुपयाचा आपल्याला थोडासा आज बदल दिसला, बाकी काय एवढा विशेष बदल नाही. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाले कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.